हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि छान छान मिनी ब्लॉगमध्ये. तर मग चला, तसं तुम्हाला माहितीच असेल माझा नाईन्थ मंथ आता संपत आला आहे. आणि असं पण मला वाटतं का आता केव्हा माझी डिलेवरी होती. तर मग सकाळ सकाळ उठून मी आधी माझी आंघोळ ती झालती आणि मग त्यानंतर मी आधी देवपूजा केली. त्यानंतर आणि देवपूजा केल्याच्यानंतर मग मम्मीने आणलं होतं नारळ पाणी, मग ती एक मी नारळ पाणी पेले आणि मग त्यानंतर आंघोळ ती केली आणि मग देवपूजा पण झालती माझी. देवपूजा चांगली अशी धुवून ती करून देवपूजा केली, ती रांगोळी ती काढली होती. आणि मग त्यानंतर मग ठुला मी इथं चहा. चहामध्ये आधी तसंच चहा ठुला आणि मग त्यानंतर अद्रक टाकली. आणि अद्रक म्हणजे आता मी गरम गरमच वस्तू तशी खाते का गरम. आणि मग इथं झालं तर साडेबारा वाजले होते. आणि मग इथं मी घेतलं आहे जेवायसाठी. इथं जेवायला मी घेतले, मम्मीने केलं ते चपाती आलू गोबीची सब्जी सुकी. आणि इथं काय काम होतं आम्हाला, मग आम्ही इथं आलतो बाहेर.
मेरा हाथ छोटा है.
आणि इथं बाहेर आलोत आणि मग इथं मला घ्यायचा होता बांगड्याचा सेट, पण इथं माझ्या मापाचीच नव्हती बांगडे.
बड़े बड़े हैं.
मग आम्ही आलोत घरी. घरी दुपारा मग मम्मीने केली ती आज होती एकादस, मग त्यामुळे केली ती खिचडी. मग मम्मीने पण खाल्ली आणि मग त्यातली थोडी मग मी पण खाल्ली होती. आणि मग खिचडी खाल्ली. आणि मग संध्याकाळी भुट्टे होते, भुट्ट्याचे दाणे काढून मग ते असे तव्यावर शेकले होते. आणि संध्याकाळी मम्मीने केली ती डाळबाटी, डाळबाटी नाही डाळ बाफले. तर मग ही पहा अशी एकदम मऊ मऊ लसलसीत बाटी होती आणि मग डाळीमध्ये चुरून खाल्ली आम्ही. आणि मग त्यानंतर म्या एक गिलास दूध घेतलं होतं, त्यामध्ये खारीक टाकली होती आणि त्यामध्येच मी तूप पण टाकलं होतं एक चमचा. आणि ती गार झाल्याच्यानंतर मी एक पेले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.